लोकमाता अहिल्यामाई होळकर यांचं कार्य आणि विचार यासंबंधी मी चार शब्द बोलणार आहे. राज्याचा खजिनाच नव्हे तर सर्व राज्य प्रजेचं आणि आपण त्याचे केवळ अतिप्रामाणिक, अतिविश्वासू विश्वस्त या अहिल्यामाईंच्या ब्रीदामुळे सरकारी तिजोरीतून जाणारा पैसा फक्त आणि फक्त लोकहितोपयोगी कामांसाठीच त्यांनी पैन पैचा रोजचा हिशोब ठेवून वापरला. आपल्या खाजगीत त्यातली एक दमडीही येता कामा नये हा धडा त्यांनी अगदी आपल्या पती आणि मुलालाही घालून दिला. अहिल्यामाईंच्या दरबारात न्याय फुकट आणि त्वरित वेळच्या वेळी दिला जात असे. अहिल्यामाई एक आदर्श न्यायाधीश होत्या. त्यांच्या एकेका कृतीमागे त्यांचे केवढे विचार असत हे अभ्यसनीय आहे. प्रजेच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या चोख बजावणीसाठी त्यांनी भिल्ल दरोडेखोरांचा बंदोबस्त करू शकेल अशा शूर तरुणाला आपण आपला जावईच बनवू असा पण करून आपल्या लाडक्या लेकीचा विवाह त्यांनी जात पात न बघता अशा शूर तरुणाशी लावून तर दिलाच, स्वतः विधवा असून तिचं कन्यादानही केलं आणि भिल्ल दरोडेखोरांना शिक्षा न देता उलट त्यांच्या म्होरक्यांना नायक पदवी देऊन प्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी त्यांच्यावरच सोपवली. इतकंच नव्हे तर त्यांना शेतीसाठी सुपीक जमिनी आणि निकस जमिनी वृक्ष लागवडीसाठी देऊन त्यांना मुख्य प्रवाहाशी जोडून टाकून त्यांचं पुनर्वसन करून दाखवलं. गरीब, कामकरी, मजूर यांच्या रोजीरोटीची व्यवस्था लावली. शेतकऱ्याला राजा मानलं. व्यवस्थापन, शासन यंत्रणा, अर्थव्यवस्था, करव्यवस्था चोख ठेवली. स्वराज्य आणि सुराज्य या दोन गोष्टींना सर्वात जास्त महत्त्व दिलं. स्त्री सन्मान, विधवा, निपुत्रिक विधवांचा सन्मान केला. विधवांना त्यांच्या मृतपतीच्या संपत्तीवर पूर्ण हक्क देऊन त्यावर सरकारने हक्क दाखवल्यास तो सरकारचा भ्रष्टाचार आणि कलंक मानला. विधवेला तिच्या इच्छेनुसार दत्तक घेण्याचाही हक्क दिला. हुंडाबंदीचा कायदा जारी केला. सैनिकांचे सामूहिक विवाह करून दिले. पुणे महेश्वर टपाल व्यवस्था सुरू केली. त्यांचं गुप्तहेर खातं पूर्ण देशभर पसरलेलं होतं. सर्व शासकांच्या दरबारात त्यांचे वकील नियुक्त केले होते. तसंच त्यांनी देशभर बांधलेली 12,673 मंदिरं ही त्यांची सुनियोजित गुप्तचर यंत्रणाही होती. त्यांचं परराष्ट्र धोरण हे शक्यतो सर्वांशी मैत्रीचे संबंध राखून बोलणी, संपर्क यांनी कामं करून घेऊन युद्ध टाळणं आणि युद्धाची वेळ आलीच तर पुरेशी आधुनिक शस्त्रास्त्र तयार ठेवून देशावर संकट येऊ न देणं असं होतं. सर्वधर्म समावेशकता आणि परधर्म सहिष्णुता या गुणांमुळे ज्या राज्यांमध्ये मुसलमान शासक होते त्या राज्यांमध्येही शासकांच्या परवानगीनं त्यांनी देवळं बांधली. स्वतःच्या खाजगी मालमत्तेवर तुळशीपत्र ठेवून अहिल्यामाईंनी आसेतू हिमाचल आणि भारताच्या अष्टदिशांना मंदिरं, अन्नछत्र, पाणपोया, धर्मशाळा, रस्ते, बारवा, विहिरी, तलाव आपल्या खाजगीतून बांधले. केदारनाथ सारख्या दुर्गमस्थानी त्यांनी बांधलेली उष्ण पाण्याची कुंड अजूनही सुस्थितीत आहेत आणि ही कामं त्यांनी महेश्वरात बसून करून घेतली. त्या अर्थी हाताखाली केवढी गुणी आणि विश्वासार्ह माणसं नेमली होती, जोडली होती, याचं आश्चर्य वाटतं. धर्मशाळा या आश्रयस्थानं आणि प्रवासी स्त्रिया, सैनिक यांच्या सुरक्षिततेसाठी बांधल्या. विहिरी, तलाव स्वच्छतेसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी बांधले. महेश्वर तर त्यांनी स्वर्गाहूनही सुंदर बनवलं. तिथे उत्तम विणकर, कोष्टी, मजूर यांना घरं बांधून दिली. बलुतेदारांसाठी व्यवसाय निर्माण केली. ज्योतिषी, वैद्य, कीर्तनकार, व्याकरणकार, मूर्तिकार, कवी, लेखक यांना राजाश्रय दिला. उत्तमोत्तम ग्रंथ मागवून ग्रंथालय बांधलं. स्त्रियांची फौज निर्माण करणारी ती एक चतुर सेनापती होती. आदर्श न्यायाधीश, जनसंपर्क मंत्री, परराष्ट्र मंत्री, मुत्सद्दी, धार्मिक व्यक्ती, दानशूर. एकीकडे वैयक्तिक वैराग्य तर दुसरीकडे राज्यरक्षणास्तव खबरदारी ही तिची द्विसूत्री होती. त्या काळात राष्ट्रीय भावनेने जर कोणी मराठेशाहीकडे बघत असेल तर ती एकमेव अद्वितीय अहिल्यादेवीच होती. इंग्रजांना रोखायचं असेल तर आपसातलं वैर विसरून एक व्हायला हवं, हे अहिल्यामाईच जाणत होत्या.